आद्य क्रांतीवीर राजूमामाजी नाईक, शूरवीर बहिर्जी नाईक, डॉक्टर बेडर कन्नप्पा सर्वच महापुरुषाला विनम्र अभिवादन करतो. आज जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब यांच्या सूचनेनुसार, यांच्या आदेशानुसार, तसेच युवकाचे अध्यक्ष सुधीरदादा नाईक यांच्या निरीक्षणाखाली आपण जनसंवाद यात्रेचा दुसरा टप्पा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू करत आहोत आणि त्याची सुरुवात आज माढा तालुक्यातील टेंभुर्णी या शहरापासून करत आहोत. या जनसंवाद यात्रेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आदरणीय नानासाहेब यांनी बराच भाग किंवा महाराष्ट्र पूर्ण पिंजून काढला, परंतु यावेळच्या जनसंवाद यात्रेमधून आम्हाला दुसऱ्या काय गोष्टी अपेक्षित आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने पहिली गोष्ट आहे ती संघटन. संघटनेचा पदाधिकारी, मी बऱ्याच वेळा म्हणतोय, संघटनेचे पदाधिकारी असल्याशिवाय संघटना नाही, बरोबर आहे. संघटनेचे ग्राउंड लेवलपर्यंत पदाधिकारी पाहिजे तरच आपण संघटना चालवू शकतो. म्हणून आपण या दौऱ्यामध्ये संघटना पाहणार आहोत, संघटनेचे पदाधिकारी देणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि हा दौरा 4 महिने चालणार आहे. याला कारण एकच आहे की 1-2 जिल्हे घेतले की मला पण सर्व्हिस आहे. 1-2 जिल्ह्याचा दौरा घेतल्यानंतर मध्ये गॅप टाकून 15 दिवसांना दुसरे 2 जिल्हे मी घेणार आहे. असं करत करत आपण संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा आज 14 फेब्रुवारी ते 14 जून, जवळपास 4 महिन्याचा काळ याच्यामध्ये जातोय. 14 जून पर्यंत, 14 जुलै पासून, 14 फेब्रुवारी पासून ते 14 जून पर्यंत आपण ही जनसंवाद यात्रेचा दुसरा टप्पा पार पाडणार आहोत. याच्यामध्ये दुसरा स्वार्थ एकच आहे की खालीपर्यंत किंवा तालुक्यापर्यंत जाण्याचं एकच कारण आहे की बऱ्याच लोकांच्या अजून खूप अडचणी आहेत आणि आपण पदाधिकारी नेमलेले आहेत, ते खूप चांगले काम करत आहेत, परंतु आपण जर त्या ठिकाणी गेलो तर अजून काय आपल्याला गोष्टी त्यातून मिळणार आहेत, अजून काय लोकांच्या सुधारणा करायला पाहिजे, अजून याच्यामध्ये काय करायला पाहिजे, याचा सगळा अहवाल मी 14 जून नंतर 15 जूनला आदरणीय दौलत नाना शितोळे साहेब यांच्या समोर मांडणार आहे. म्हणून आता जर ही आजची मीटिंग झाली तरीही माढा तालुक्यातल्या काय अडचणी आहेत, तुम्ही फोनवरून माढा तालुक्याचे अध्यक्ष आता आपण नेमणार आहोत, त्यांना फेरनियुक्ती पत्र देणार आहोत. त्यांच्या समोर आता एक महत्वाचा विषय या ठिकाणी बोलायचा आहे. पहिल्या काळात झाला असेल, परंतु इथून पुढे या कोरोनात या इथून पुढच्या काळामध्ये एक आचारसंहिता, आचारसंहिता या वाक्याचा अर्थ आपण एवढाच घेतो आजपर्यंत. निवडणूक लागली की त्याला आचारसंहिता लागली म्हणतो आपण, आचारसंहिता लागलेली आहे निवडणूक होईपर्यंत. पण एक आपल्या संघटनेची आचारसंहिता असणार आहे म्हणजे प्रोटोकॉल. त्या प्रोटोकॉलमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, दादा नंतरच्या भविष्यात तुम्हाला सांगतीलच, पण मी आज एक महत्वाचं या ठिकाणी सांगतो. तुमच्या माढा तालुक्यात जर काय काम असेल तर तुम्ही तालुका अध्यक्षाला पहिल्यांदा फोन लावायचा आहे. 1 2 3 फोन झाले, तालुका अध्यक्षांनी तुम्हाला त्यांना कळल्यानंतर त्यांना जेवढं शक्य आहे तेवढं त्यांनी काम करतील. जर तालुका अध्यक्षाच्या विषय आवाक्याच्या बाहेर असेल तर त्यांनी जिल्हाध्यक्षाला फोन करायचा. जिल्हाध्यक्षाच्या कडून जर काम होत नसेल तर त्यांनी त्या जिल्ह्यामध्ये जे फादर बॉडीचे लोक आहेत, वेगवेगळ्या आघाडीचे अध्यक्ष आहेत, ज्येष्ठ आहेत, त्या लोकांचा सल्ला घ्यायचा. त्या लोकांना जर नाही जमलं तर नंतर मग अंकुशराव जाधव सर आणि सुधीर नाईक दादा यांना तुम्ही फोन करायचा, त्या ज्येष्ठ मंडळी जिल्ह्यातल्या. आणि जर त्यांच्या मार्फत जर काम नाही झालं पण आम्ही नंतर शेवटी दौलत नानाला बोलणार. याच्यामुळे काय होणार आहे की पदाधिकाऱ्याला मान सन्मान मिळणार आहे, पदाधिकारी टिकणार आहे. जर डायरेक्ट महावीर मधने माळेगावचे आहेत, त्यांचं काम त्यांनी दौलत नाना लगेच फोन उचलतायत, नाना नाना भोळे आहेत, नानाला माहित नाही काय, त्याच्यामुळे दुसरा दुष्परिणाम या ठिकाणी व्हायला लागला. डायरेक्ट महावीर मधने माळेगावचं त्यांचा प्रॉब्लेम, नानाला फोन लावला, हे किरण जाधव आहे तालुका अध्यक्ष, माझी काहीच गरज नाही, निवांत राहतो मी. अशा प्रकारची भूमिका होऊ लागलेली आहे. म्हणून ही आचारसंहिता आपण अत्यंत काटेकोरपणे पाळणार आहोत. एखाद्या वाहन चालक आहे, वाहनाचा ड्रायव्हर आहे, वाहनाचा मालक आहे, त्याचा प्रॉब्लेम झाला तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याकडे एक युनिट आहे, वाहन चालक संघटना आहे, त्या अध्यक्षाला आपण फोन करणं गरजेचं आहे. तो नंतर वर कळवेल त्याला नाही काम झालं तर. अशा प्रकारच्या सिस्टीमला आपण काम करणार आहोत. आणि जे खालचे पदाधिकारी आहेत त्यांनी डायरेक्ट जिल्हा तालुका अध्यक्षाला कॉन्टॅक्ट करायचं जर काम नाही झालं. आपण शाखा भविष्यात लवकरच आपण माढा तालुक्यामध्ये गाव तिथं शाखा करणारच आहे. त्याचा फायदा खूप होणार आहे, कारण एकटे किरण जाधव असतील किंवा आपण आता युवकचा अध्यक्ष नेमणार आहोत ते असतील, ते काय काम करू शकत नाहीत. एखाद्या अमुक अमुक गावामध्ये, आले गावामध्ये आधार कार्ड नाही, जातीचे दाखले नाहीत किंवा तिथं शासकीय योजनेचा फायदा आपल्याला घेता येत नाही, एखादा वृक्षारोपणचा कार्यक्रम घ्यायचा आहे, त्या ठिकाणी तालुका अध्यक्ष किंवा इतर पदाधिकारी जाऊ शकत नाही, तर त्या गावाचा जी शाखा अध्यक्ष आहे त्याला आपण जबाबदारी सांगू शकतो आणि त्याच्यामार्फत सगळा डाटा महाराष्ट्रापर्यंत पोहोचवू शकतो आणि काम भविष्यात करू शकतो. म्हणजे असं जर ही साखळी केली तर संघटना टिकणार आहे.
अजून एक मला सर्वांना या ठिकाणी सांगायचंय, जवळपास सर आहेत, आमच्या भावाबरोबर काम करणारे ताते आहेत, अध्यक्ष आहेत महादेव जाधव, बरेच लोक आहेत. मला वाटतंय जवळपास 40 वर्ष ही लोक पळतायत. तुम्ही म्हणत असता अजून बरेच जण कंटाळले ह्या गोष्टीला की काय मिळतंय ह्याच्यातून, आता आपण बस करूया, खूप झालं. तुमच्या सगळ्याचं कष्ट फळाला येत आहे. तुम्ही सगळ्यांनी बघितलंय, आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक शासकीय जयंती व्हायला लागली. हे पैसे देऊन सुद्धा काम होत नाही तुमच्या आमच्यामुळे, तुम्ही जे पळाला त्याच्यामुळे काम झालंय. तुम्ही असं म्हणायचं नाही की आजपर्यंत पळवलं संघटनेमुळे काय मिळालं आपल्याला, असं म्हणू नका. दुसरी गोष्ट, बऱ्याच तुम्हाला माहित आहे, तिकीट आलं, पुस्तकामध्ये धडा आला, त्यांच्या नावाने ITI कॉलेजला नाव द्यायला. आता कालच एक गोष्ट महत्वाची घडलेली आहे, जेणेकरून समाजामध्ये जे चांगलं काम करतात त्यांना प्रेरणा मिळणारी गोष्ट घडलेली आहे. ज्या ज्या संस्था आहेत समाजासाठी काम करणाऱ्या त्यांना प्रेरणा मिळणारी गोष्ट घडलेली आहे. त्यामध्ये थोडीशी चूक झालेली आहे, परंतु शासनाचं अभिनंदन आपण जोरदार टाळ्या वाजवून शासनाचं अभिनंदन करायचं आहे. गोष्ट कोणती आहे? आजपर्यंत रामोशी बेरड समाजा किंवा भटक्या विमुक्त समाजाने 1857च्या उठावाच्या अगोदर रामोशाचं बंड होतं. सुरुवातीला जे बंड कोणी केलं असेल तर रामोशी बेरड आणि भटक्या विमुक्त लोकांनी केलं. पण भटक्या विमुक्त त्यानंतर आता बरोबर 350 वर्ष झाली शिवराज्याभिषेक होऊन. शिवराज्याभिषेक शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये गुप्तहेर खात्यामध्ये जवळपास 4000 ते 5000 रामोशी बेरड हे गुप्तहेर होते. मग या गोष्टीची दखल घेऊन भटक्या विमुक्ताचा सर्वांचा एक नाव पुढे घेऊन आद्यक्रांती राजे उमाजी नाईक यांच्या नावाने पुरस्कार शासनाने कालपासून सुरू केला आहे. तुम्ही म्हणताल एवढं सांगून काय उपयोग आहे? याच्यातून एक होणार आहे. तात्यासारखी माणसं ज्यांनी 40 वर्ष काम केले त्यांनी जेव्हा स्वतःची फाईल तयार केली आणि टाकली तर महाराष्ट्र शासनाचा आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक पुरस्कार हा तात्याला मिळणार आहे. त्याच्यामध्ये पुरस्काराचं स्वरूप इतकं वेटेज आहे, तो मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते तो पुरस्कार दिला जाणार आहे आणि 50,000 रुपयाची रक्कम आहे. रक्कमला कोणी देणं घेणं नाही, तुम्ही पैसा कितीही गरीब असू द्या, सगळ्यांनी पैसा बघितलाय. पण जो मान सन्मान आहे, हे शरीर आहे, मी प्रत्येक वेळेस म्हणतोय, तुम्ही हे शरीर बघताय का? जगातलं मोठं सत्य आहे, जगातलं मोठं सत्य आहे. राजे महाराजे सुद्धा हे शरीर त्यांना संपवायला लागले, त्यांना सुद्धा कृष्णाला सुद्धा स्वतःचं जीवन स्वतःचं शरीर संपवायला लागले, पण कृष्णाचं नाव अजून राहिलंय. उमाजी नायकाचं नाव, उमाजी नायकाची फाशी देण्यात आली, त्यांचं शरीर संपलं, परंतु त्यांचं नाव आजपर्यंत राहिलंय. आणि तुमचंही नाव तसं राहायचं असेल तर समाजसेवा करा. मी तुम्हाला भडकवतोय असा विषय नाही. समाजसेवा केल्यानंतर तुमचं अजरामर नाव अजरामर होणार आहे. आज पण जुनी लोक जे काम करत होते त्यांचं नाव निघतंय.
आमच्या भाऊचा असेल, सोमनाथांना असतील, अशोकांना असतील, चंद्रकांत दादा असतील, आपले चव्हाण चंदू तात्या, असे नाव का निघतात? त्यांनी समाजसेवा केली. मी तुम्हाला सांगण्याच्या तुम्हाला प्रेरणा देतोय मी की तुम्ही जर मोजके लोक या ठिकाणी पदाधिकारी आले असतील तर तुम्ही समाजसेवा करा. दादानी मागा म्हणल्याप्रमाणे आम्ही आर्थिक सक्षम जसे आपले कार्यकर्ते होतील, जे आपले पदाधिकारी आम्ही स्वार्थ धरणार आहे, ज्या लोकांना आम्ही पद देणार आहोत, ज्या लोक आम्ही पद निवडणार आहोत, त्या लोक सुद्धा आर्थिक सक्षम कसे होतील याही गोष्टीमध्ये गुप्तपणे आम्ही काम करणार आहोत. गुप्तपणे म्हणजे त्यांचं पण ते फिरतायत, त्यांना पण फिरण्यासाठी किंवा त्यांच्या प्रपंचासाठी पुढं काय उपयोगी पडेल अशा काही गोष्टी सुद्धा आम्ही करणार आहोत. पण त्याला पण थोडा वेळ जाणार आहे, काय गोष्टी तुम्ही विश्वास ठेवा. दुसरी गोष्ट, आता या ठिकाणी नवीन पदाधिकारी आपण नेमणार आहोत. त्या नवीन पदाधिकाऱ्यांनी सगळ्यात महत्त्वाचं दादाने सांगितल्याप्रमाणे आज मी माझा हा शेवटचा माढा तालुक्यातला कार्यक्रम असेल, मी स्वतः सगळ्यांना फोन केले, आता ह्यांनी पण फोन केले, त्यांनी बरेच जणांनी फोन केले दादांनी. इथून पुढे त्या कार्यक्रमाला 10 जरी लोक आले तर मी स्वतः माढा तालुक्याची जबाबदारी घेणार नाही. या या सागर दादा, या टाळ्या वाजवा, या सागर खुर्ची नाही, हा पुढे या, खुर्ची जरा बाहेर ये. नाही ये पुढे पुढे ये, ये तिथे खुर्ची बाहेर, त्याच्या बाहेर खुर्ची द्या पाहून, ह्याला खुर्ची अरे बस पुढे, इथे बस पुढे, पुढे बस, अरे इथं बस पुढे, इथं बस, इथं बस. पैलवान ग्रुपचे अध्यक्ष सागरदादा जाधव यांच्या ठिकाणी आगमन झालंय. याची ओळख सांगायची म्हणजे माझा तो धाकटा भाऊ आहे. आजपर्यंत समाजकार्यात त्याचं खूप काम आहे, परंतु कालच मला त्याने शब्द दिला, आनंदाची बातमी, त्यानं सोलापूर जिल्ह्यात तरी काम करायचं त्याने ठरवलंय. जोरदार टाळ्या वाजवून आपण. तर आजपर्यंत आपण बरेच कार्यक्रम घेतले, रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, कितीही कामं घेतली, त्याचा सर्व गोष्टीला आपण फायदा झालेला आहे. आता यानंतर जेऊरला मिटिंग आहे दुपारी 1 वाजता, आता 1:30 वाजता झाले. त्यानंतर बार्शीमध्ये मिटिंग आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण पदाधिकारी, भविष्यात मी तुमच्यासंग संवाद साधेलच, परंतु अतिशय चांगली टीम तयार होत आहे. किरण जाधव सारखे तालुका अध्यक्ष असतील, अतुल पाटोळे सारखे आपण नेमणार आहे, आणि सागर दादा सुद्धा याच्यामध्ये जोरदार काम करायला ठरवलेलं आहे. सुधीर दादा आहेत. आपल्याला भविष्यामध्ये खूप मोठं काम करायचं आहे. आताच मी तुम्हाला सांगितलं पुरस्काराची गोष्ट घडली, नानाचा आताच फोन आलाय. ज्या भिवडीमध्ये आद्य क्रांतीवीर राजीव उमाजी नायकांची जयंती साजरी करण्यासाठी आपण 60-60-70 लाख रुपये घालवत होतो वैयक्तिक नाना, थोडंफार इतर लोकांचं थोडंफार किरकोळ म्हणजे 5% मदत होत असेल, 95% आदरणीय दौलत नाना शितोळे साहेब खर्च करत होते. ते इथून पुढे 7 सप्टेंबरला भिवडी या ठिकाणी जयंती साजरी करण्यासाठी 50 लाख रुपये प्रत्येक वर्षी मिळणार. याच्यावर प्रत्येक सही झालेली आहे, फडणवीस साहेबांची सही झालेली आहे, फक्त घोषणा व्हायची राहिली. त्यामुळे भिवडीची जयंती मोठ्या दिमागात आपल्या समाजाचा बहुमान आहे. कुठेही पहा, आता इथं जातीवाद आपल्याला करायचा नाही. शिवाजी महाराजांची जयंती आल्यानंतर किती अभिमान आहे त्या लोकांना. अहो, जरांगेच्या एका फोन सुद्धा करत नाही बिचारा. ज्या बसल्याने एक एक शंभर शंभर माणसाचे व्हिडिओ आपण तुम्ही आणू शकता. आपलं संघटना स्ट्रॉंग करा, भविष्यात किराणा म्हणल्याप्रमाणे वेळ येणार आहे. आपल्या लोकांकडे कोणी लक्ष देणार नाही, आपल्या लोकांकडे फक्त आपले लोक लक्ष देणार आहे. त्यामुळे संघटन मजबूत करायचे आपल्याला. आणि ह्यात तुम्हाला सगळ्याला मी पद आपण आता द्यायचे, तुमच्याकडे जबाबदारी देणार आहे. आणि तुमच्याकडे जर मला कोणाचा फोन आला की बाबा असं असं माझ्यावर केस झाली, मला ह्या कोर्टामार्फत लढायचंय, कायदेशीर सल्लागार समितीची केतन चव्हाण आपण पण दिल्यात आपण नेमणार आहे, त्यांनाच मी फोन करायला लावणार, मी स्वतः लढतो त्या कामामध्ये करणार नाही. अशा प्रकारची सिस्टीम प्रत्येक पदाला आपण न्याय देणार आहोत. भविष्यामध्ये खूप काम करायचंय. त्यानंतर उमाजी नायकांच्या जे स्मारक बनवायचंय, 10 एकरचं क्षेत्र भिवडीमध्ये किंवा त्या सासवडमध्ये आपल्याला मिळतंय, तिथं पण मोठं स्मारक आपलं होणार आहे. आपल्या सगळ्यांची इच्छा असते की महात्मा फुले स्मारक झालं किंवा इकडं अण्णाभाऊ साठेचं स्मारक झालं, परंतु थोडा विश्वास ठेवा, आपल्या संघ जो माणूस आहे का, आपला नेता दौलत नाना शितोळे साहेब यांच्या मनात ज्या कल्पना आहेत का त्या आपल्या सुद्धा ध्यानात नाहीत अशा गोष्टी. तो माणूस फक्त आणि फक्त समाजासाठी जगतोय, एवढं लक्षात ठेवा. मी अतिशय जवळ माणूस बघितला. बऱ्याच जणांचा काय जण विरोधक असतात, टॉर्चर करतायत, असं झालं तर झालं, वैयक्तिक कामासाठी असं करतात असं नाही. माझ्यावर विश्वास ठेवा. मी बिगर व्यसनी आहे, मी शाळा मास्तर आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. दौलत नाना शितोळे साहेब हे रामोशी बेरड आणि बहुजनाच्या भटक्या समाजाच्या लोकांच्या कल्याणासाठी काम करत आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. त्यांच्यावर गैरविश्वास कोणी दाखवू नका. अतिशय चांगलं काम भविष्यात होणार आहे. आता सांगितलं की जिल्हा परिषद, पंचायत समिती, आपण त्याच्या गोष्टीची आपण सगळ्या तालुक्यातनं तयारी करणार आहोत. तालुका पंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, जिल्हा नियोजन कमिटी असतील आणि विशेष करून तालुक्यामध्ये ज्या कमिटी असतात, संजय गांधी निराधार योजना, दक्षता कमिटी, या ठिकाणी मी एकटाच नाही जाणार. मला आता नानांनी अध्यक्षपद दिलंय, ह्यानंतर जी दुसरी लोक आहेत त्यांना संधी मिळणार. जिल्हा परिषदला दुसरे मी उभा राहू शकत नाही, तालुका पंचायतला दुसऱ्याला संधी देणार आहे. आधार कमिटी आहे त्याच्यावर, किंवा आता लाडकी बहीणची योजना आहे त्याच्यावर पण कमिटी असते, त्याच्यावर सुद्धा आपल्या महिला भगिनी आपण लावू शकतो. सगळं होऊ शकतंय का? तर पुढील 5 वर्षे हे आपल्या महायुती सरकारचं आहे. त्या महायुतीमध्ये आपण जय मल्हार क्रांती संघटना घटक पक्ष आहे. आपला दौलत नाना शितोळे साहेबांच्या शब्दाला खूप वेटेज आहे मंत्रालयामध्ये, त्याचा फायदा आपण सगळे करून फक्त विश्वास ठेवा. मरगळ अवस्था जी आली का, बऱ्याच जणांना 10 वर्ष झालं, 20 वर्ष झालं, 25 वर्ष काम करतोय, काय उपयोग आहे काय म्हणू नका.
पोरं आली. हा, कामाला गाडी.
तुम्ही शेवटच्याला झेंडा लावताना नसल्यावर तुमचा काय उपयोग आहे?
झेंडा लावताना तुम्ही नसता तुमचं काय काम केलेलं आजपर्यंत. थोड्याच दिवसात झेंड्याच्या जवळ आलोय आपण. माझ्या एकच वर्ष मला संधी द्या. किती? एक वर्ष सगळ्या तन मन धनाने काम करा. 1-2 वर्षानंतर अजून काय होतंय बघा. मी आताच बोलून दाखवत नाही. रामोशी गेरड भुक्या भीमाच्या सर 2 वर्ष, 1 किंवा 2 वर्षात आपली इतकी जबरदस्त स्टँडर्ड पद्धतीने जमात होणार आहे आणि इतकी मोठी काम होणार आहे. फक्त विश्वास ठेवून सगळ्यांनी काम करूया, पदाधिकारी वाढवूया. सगळ्यांना शुभेच्छा देतो. इथून पुढे सोलापूर जिल्हा असेल, माढा तालुका असेल, मी स्वतः वैयक्तिक कोणताही कार्यक्रम घेणार नाही. मी पदाधिकाऱ्यांना सूचना देणार, आम्ही हा कार्यक्रम तुम्ही घ्यायचा आहे, आम्ही येणार, स्टेजवर बसणार, भाषण करणार, निघून जाणार. आमच्याकडून काय वर्गणी पाहिजे असेल तर आम्ही वर्गणी देणार, ठीक आहे. परंतु तुम्ही सगळ्यांनी संघटना ताब्यात घ्या. संघटना तुमची आहे. संघटना वैयक्तिक आमच्या इथं बसलेल्या लोकांच्या समोरच्याची नाही. तुम्ही जर इथं आज कार्यक्रम आता संघटनेला अर्थ काय? तुम्ही एवढी समोर बसणारे लोक जर आता मिटिंगला आला नसता तर आमच्या या मिटिंगला अर्थ काय? तुम्ही आहे म्हणून आम्ही. त्यामुळं संघटना तुमची आहे. तुम्हाला मी सगळ्यांना आता आम्ही पद देणार आहोत. त्या पदाचा चांगला वापर करून सगळ्यांनी लेटर पॅड तयार करा, व्हिजिटिंग कार्ड तयार करा, कामाला लागा. अडचण असेल तर मी आहेच, पण सिस्टीमनुसार काम चालेल एवढं या ठिकाणी बोलतो. कारण का पुढे जीवरला मिटिंग आहे, त्यामुळे आपल्याला आता अजून अर्धा तास वेळ जाणार आहे पद वाटप करण्यासाठी. ठीक आहे, धन्यवाद. थांबतो. जय मल्हार, जय माजी, जय भीम.